gurucharitra चा चौदावा अध्याय सिद्ध संवाद म्हणून ओळखला जातो. या अध्यायात सिद्धमुनी नामधारक शिष्याला भिक्षा आणि संतोष याबद्दल मार्गदर्शन करतात. जो भक्त गुरूंच्या वचनांचे पालन करतो त्याची प्रत्येक इच्छा पूर्ण होते आणि त्याला सद्गती मिळते. gurucharitra चा चौदावा अध्याय वाचल्याने भक्तांमध्ये भक्ती आणि सेवेची भावना वाढते, तसेच मनात संतोष आणि समाधानाचा भाव निर्माण होतो. गुरुचरित्रानुसार या अध्यायाचे पठण केल्याने माणसाच्या जीवनातील अडचणी दूर होतात आणि त्याला सुखशांती लाभते.
अवधूत चिंतन श्री gurudevdatt. ॐ श्री गणेशाय नमः। श्री सरस्वत्यै नमः। श्री गुरुभ्यो नमः। नामधारक शिष्य देखा, विनवी सिद्धासी कौतुका, प्रश्न करी अतिविशेखा, एकचित्ते परियेसा। जय जया योगीश्वरा, सिद्धमूर्ती ज्ञानसागरा, पुढील चरित्र विस्तारा, ज्ञान होय आम्हासी। उदरव्यथेच्या ब्राह्मणासी, प्रसन्न जाहले कृपेसी, पुढे कथा वर्तली कैसी, विस्तारावे आम्हाप्रती। ऐकोनी शिष्याचे वचन, संतोष करी सिद्ध आपण, gurucharitra कामधेनु जाण, सांगता जाहला विस्तारे। ऐक शिष्या शिखामणी, भिक्षा केली ज्याचे भुवनी, तयावरी संतोषोनी, प्रसन्न जाहले परियेसा। गुरुभक्तीचा प्रकारू, पूर्ण जाणे तो द्विजवरू, पूजा केली विचित्रू, म्हणोनी आनंद परियेसा। तया सायंदेव द्विजासी, श्री गुरु बोलती संतोषी, भक्त हो रे वंशोवंशी, माझी प्रीती तुजवरी। ऐकोनी श्री गुरुचे वचन, सायंदेव विप्रकरी नमन, माथा ठेवून चरणी, न्यासिता झाला पुन्हा पुन्हा। जय जया जगद्गुरु, त्रयमूर्तीचा अवतारू, अविद्या माया दिससी नरू, वेदाम अगोचर तुझी महिमा, विश्वव्यापक तूची होसी, ब्रह्मा विष्णू व्योमकेशी, धरिला वेश तू मानुषी, भक्तजन तारावया, तुझी महिमा वर्णावयासी, शक्ती कैची आम्हासी, मागेन एक आता तुम्हासी, ते कृपा करणे गुरुमूर्ती।
माझे वंश पारंपरी भक्ती द्यावी निर्धारी सह सौख्य पुत्र पौत्री उपरी द्यावी सद्गती. ऐसी विनंती करुनी पुनरपी विनवी करुणावचनी सेवा करितो द्वारयवनी महाशूर क्रूर असे. प्रति संवत्सरी ब्राह्मणासी घात करती जीवेसी याची कारणे आम्हासी बोलवी तसे मज. जाता तया जवळी आपण निश्चये घेईल माझा प्राण. भेटी जाहली तुमचे चरण मरण कैचे आपणासी. संतोषोनी श्री गुरुमूर्ती अभयंकर आपुले हाती विप्रमस्तकी ठेविती चिंता न करी म्हणोनिया. भय सांडुनी तुवा जावे क्रूर यवना भेटावे संतोषोनी प्रिय भावे. पुनरपी पाठवील आम्हापाशी जववरी तू परतोनी येसी असो आम्ही भरवसी. तुवा आलिया संतोषी जाऊ आम्ही येथोनी. निजभक्त आमुचा तू होसी पारंपर वंशोवंशी अखिलाभीष्ट तू पावसी वाढेल संतती तुझी बहुत. तुझे वंश पारंपरी सुखे नांदी पुत्रपौत्री अखंड लक्ष्मी तया घरी निरोगी होती शतायुषी. ऐसा वर लाधोन निघे सायंदेव ब्राह्मण जेथे होता तो यवन गेला त्वरित तयाजवळी. कालांतक यम जैसा यवन दृष्ट परियेसा ब्राह्मणा ते पाहता कैसा ज्वालारूप होत जाहला. विमुख होऊनी गृहांत गेला यवन कोपत विप्र जाहला भयचकित. मनी श्री गुरुसी ध्यातसे कोप आलिया ओळंबयासी केवी स्पर्शे अग्निसी श्री गुरुकृपा होय जासी. काय करील क्रूरदृष्ट गरुडाचिया पिलियांसी सर्पतो कवणे परिग्रासी तैसे तया ब्राह्मणासी. असे कृपा श्री गुरुची का एखादे सिंहासी ऐरावत केवी ग्रासी श्री गुरुकृपा होय जासी. कलिकाळाचे भय नाही ज्याचे हृदयी श्री गुरुस्मरण त्यासी कैचे भयदारुण. काळ मृत्यू न बाधे जाण अपमृत्यू काय करी. ज्यासी नाही मृत्यूचे भय त्यासी यवन असे तो काय. श्री गुरुकृपा ज्यासी होय यमाचे मुख्य भय नाही. ऐसे परी तो यवन अंतपुरात जाऊन सुषुप्ती केली भ्रमित होऊन. शरीर स्मरण त्यासी नाही हृदयज्वाळा होय त्यासी जागृत होवोनी परियेसी प्राणांतक व्यथेसी. कष्ट तसे तये वेळी स्मरण असे नसे काही म्हणे शस्त्रे मारिता घाई छेदन करितो अवेव पाही. विप्र एक आपणासी स्मरण जाहले तये वेळी धावत गेला ब्राह्मणाजवळी लोळतसे चरणकमळी. म्हणे स्वामी तूची माझा येथे पाचारिले कवणी जावे त्वरित परतोनी वस्त्रे भूषणे देवोनी. निरोप देतो तये वेळी संतोषोनी द्विजवर आला ग्रामा वेगवक्र गंगा तिरी असे वासर. श्री गुरुचे चरणदर्शना देखोनिया श्री गुरुसी नमन करीतो भावेसी स्तोत्र करी बहुवसी सांगे वृत्तांताद्यंत. संतोषोनी श्री गुरुमूर्ती तया द्विजा आश्वासिती दक्षिण देशा जाऊ म्हणती स्थानास्थान तीर्थयात्रे. ऐकोनी श्री गुरुचे वचन विनवी तसे कर जोडून विसंबे आता तुमचे चरण आपण येईन समागमे. तुमचे चरणाविणे देखा राहो न शके क्षण एका. संसार सागर तारका तुची देखा कृपा सिंधू उद्धरावया सगरांसी. गंगा आणिली भूमीसी तैसे स्वामी आम्हासी दर्शन दिधले आपुले. भक्तवत्सल तुझी ख्याती आम्हा सोडणे कायनीती सवे येऊ निश्चिती. म्हणोनी चरणी लागला येणे परी श्री गुरुसी विनवी विप्र भावेसी संतोषोनी विनयेसी. श्री गुरु म्हणती तये वेळी कारण असे आम्हा जाणे तीर्थे असती दक्षिणे पुनरपि तुम्हा दर्शन देणे. संवत्सरी पंचदशी आम्ही तुमचे गावा समीपत वास करू हे निश्चित. कलत्र पुत्र इष्ट भ्रात मिळोनी भेटा तुम्ही आम्हा. न करा चिंता असाल सुखे सकळ अरिष्टे गेली दुःखे. म्हणोनी हस्त ठेविती मस्तके भाक देती तये वेळी. ऐसे परी संतोषोनी श्री गुरु निघाले तेथोनी जेथे असे आरोग्य भवानी. वैजनाथ महाक्षेत्र समस्त शिष्यांसमवेत श्री गुरु आले तीर्थे पाहत प्रख्यात असे वैजनाथ. तेथे राहिले गुप्तरूपे नामधारक विनवी सिद्धासी काय कारण गुप्त भावयासी. होते शिष्य बहुवसी त्यांसी कोठे ठेविले. गंगाधराचा नंदनू सांगे gurucharitra कामधेनू सिद्धमुनी विस्तारून सांगे नामकरणीस. पुढील कथेचा विस्तारू सांगता विचित्र अपारू मन करुनी एकाग्रू ऐका श्रोते सकळीक हो. इति श्री गुरुचरित्रामृते परमकथाकल्पतरौ श्री नृसिंह सरस्वत्युपाख्याने सिद्धनामधारक संवादे क्रूरयवनशासनं सायं देवप्रदानं नाम चतुर्दशोऽध्यायः. श्री गुरुदत्तात्रेयार्पणमस्तु. श्री gurudevdatt.